मोठ्या बैलातनी मागाय गेलं की मोठी बैलवाले खाली पायरा देत नाहीत. मग अशी आमच्या सारख्यांची बरेच बैल असून चांगली पळणारी बैल अंधारात आहेत.
बरंच बरं, तुमच्यासारखे अनेक बैल आहेत.
हो, बैल एवढा पळतोय आपला की चांगली चांगली गाडी मारायची ताकद आहे त्यात. फक्त काय होतं, पैरे भेटत नाहीत. आणि आज आता थोडस असं गाडी आपली बी पळली चांगली राहिली की मग थोडे भेटतील पैरे आपल्याला.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण निमसोड शितोळेवाडीच्या मैदानात आलोय. अजून एक दुसरा बैल, एक बैलाची आपण मुलाखत घेतली आणि दुसरा बैल म्हणजे नाशिक एक्सप्रेस गुरसाळे करांचा बाजी. प्रत्येक जाईल त्या मैदानात आता गट पास आहे आणि जबरदस्त पळ. बैलाचं खालचं स्पीड बघितलं तर तुम्ही त्याच्या व्हिडिओ आज सुद्धा मैदानात जबरदस्त की आज कितव्या गटात पळाली? आज 3 नंबरच्या गटामध्ये गाडी पळाली आहे आजच्या या मैदानामध्ये शितोळेवाडीच्या. आणि मालकांकडून आपण बैलाविषयी माहिती जाणून घेऊया, कारण घोड्या बैलातला बैल आहे आणि जबरदस्त असा त्याचा पळ आहे. कुठल्याच मैदानात गटाला मार खात नाही असा बैल आहे. थोडस नियोजन फसत असल्यामुळं सेमीला मार खातोय, परंतु येणाऱ्या प्रत्येक मैदानामध्ये गुलाला राहील असा बैल आहे. आपण मालकांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊया. नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव योगेश कोकरे.
काय सांगताल बैलाविषयी?
बैल आम्ही सगळ्या ग्रुपचा बैल आमचा आहे.
हा
सगळे जेवढे दिसते तेवढ्या सगळ्यांचा बैल आहे. आम्ही नाशिकवरून ह्या बैलाची खरेदी केलेली आहे.
हा
आणि एक सगळ्यांना छंद आहे आमच्या. आम्ही लहानपणी असताना सगळे म्हणजे सगळे मित्रवर्ग आहे आमचा, म्हणजे आम्ही एका घरातलेच आहे सगळे.
हा हा.
आणि नाद असताना आम्ही बैल हा घेतला आणि आता शर्यतीत 2 महिन्यापूर्वी आम्ही बैल घेतलाय, खरेदी केला नाशिकवरून. आता जाईल त्या मैदानात आमचा बैल गटपास करतोय.
प्रत्येक मैदान
प्रत्येक मैदानात आतापर्यंत 10-11 मैदान आहेत. हे 6व्या मैदानात 6 मैदान गटपास झालं आणि बाकीचे मैदान लॉबी टच झाले. आम्हाला फक्त बैल पुरला,
म्हणजे पळून असं कोणी मारू शकत नाही.
पळून कोणी मारू शकत नाही. पळून बैल आमचा उजवी नसला की आम्ही बिनधास्त असतो, डोळे दाखवून. फक्त डावीच्या आम्हाला साथ दिला. आम्हाला बैल फक्त अंधारात आम्ही एवढेच नाही की आम्हाला बैल डावीचा चांगला भेटेल, त्याच्यामुळे आम्ही अंधारात आहे.
खरेदी कुठून किती रकमेला केला?
खरेदी आम्ही नाशिक पासून येवला गाव आहे, येवला तालुका, तिथून एक 10 किलोमीटर गाव आहे कुसमाडी म्हणून, तिथून खरेदी केला आम्ही 3,51,000 रुपयाला बैल खरेदी केला.
हा. तिकडं त्याच्या काही शर्यती झालेल्या किंवा काय?
तिकडे हो 251 250 शर्यतीचा मानकरी आहे तो बिनजोड, 250 बिनजोडचा मानकरी आहे घोडा गाडीतला.
250. हा.
घाटात सेकंद.
घाटात त्याचा सेकंद पण तो पळालाय.
हा.
आणि आता आपल्या पैसे 11वच मैदान आहे, आपण खेळतोय आम्ही.
प्रत्येक बिनजोड वगैरे आपण नाही खेळला काय?
हा पळतोय ह्याला फक्त बिनजोड आम्ही खेळलो, पण बैल डावीचा टेकलाच नाही.
हा हा हा.
एक केली बिनजोड त्याची माऊली, शारदा पाटलाच्या माऊली बरोबर आम्ही केली.
बिनजोड तीच आमची झाली एक तेवढी केलेली
आता म्हणजे थोडं बैल जर चांगला लागला तर तो
आम्ही. 100% गाडी राहणार आमची. बैल चांगला आम्हाला लागला की आम्हाला बैला विश्वास आहे उजवीनं फुल. आमचा बैल दोन्ही खांदी तेवढं स्पीड आहे आमच्या बैलाला.
आज गटपास झाला. आज कुठला बैल होता काय?
आज महादेव शशिकांत महादेव गरत वरचे ओवले पनवेल यांचा वाघ्या होता, मुंबईचा बैल होता तो.
हा हा, मुंबईचाच बैल. हा.
इथं वाटर किरोलीच्या तिथं लिंबाच्या वाडी म्हणून तिथं कुठं बैल आहे सांभाळायला.
मग आज गटपास झालाय.
आज गट पास झाला, 3 नंबर गटात आम्ही आज पळालो. आज आम्हाला बैलानं खुश केलं आज.
खुश केलं.
आज आज मैदानात आज पहिल्यांदा एवढं गट पास झालं, पण आजच्या मैदानात आम्ही सगळे खुश आहे. या मैदानात आम्ही लय खुश झालो.
हा.
आज चांगला बैल पळाला आमचा.
बैलाच थोडस आता म्हणजे चांगलं एकदम परफेक्ट नियोजन झालं तर 100% गुलाल घेणार.
100% 100% 100% चांगलं नियोजन जर झालं ना आमच्या बैलाचं की 100% आम्ही गुलाला जाणार. कसं आहे आता चालूला आता काय होतंय की एखाद्या टॉपच्या बैलाला जर आपण मागाय गेलो तर ते काय म्हणतात की गुलाला बैल आहे का, म्हणजे पैरे देताना जरा आपण पण त्यांच्या जागेवर असतो तर आपण पण विचार करतो की याला गुलाला बैल असला तर कसं द्यायचा काय द्यायचा.
हा.
त्यामुळे आम्ही अंधारात आहे. ज्या दिवशी आमचा बैल उजेडात येणार आणि 100% येणार, आजच सुरुवात होईल अशी आई मायका देवीच्या कृपेने. यात्रा पण मायका देवीच्या यात्रेनिमित्त मैदान आहे आणि आमची पण कुलस्वामिनी मायका देवीच आहे.
हा. हा.
तिच्या आशीर्वादाने आज बैल गुलाला तर यावं आमची एवढीच इच्छा आहे. आणि आमच्या चांगल्या एक शुभ कार्याला सुरुवात इथूनच व्हावी.
नक्कीच. आता गाडी कोण आणते आता सध्याला किंवा?
गाडी आता आमच्या कसं झाले, प्रत्येक मैदानात रोज एक नवीन ड्रायव्हर, आम्हाला ड्रायव्हर जसं भेटेल तसं.
हा. जसं भेटेल तसं.
म्हणून आता सगळे ग्रुपचे आमचे सगळे मेंबर म्हणले की नितीन ड्रायव्हर आवरवाडी चांगली गाडी आणतात, त्यांनाच बसू. त्यांनीच गाडी गट पास करून दिला आम्हाला आज, आणि ते पण खुश झाले.
आज सीमेला पण जरा चांगली सोडा गाडी.
सेमीला पण सोडणार आम्ही गाडी चांगली. सगळ्यांची म्हणजे आज खुश आहेत सगळे, आज कोण हे नाही. आता गेल्या 13 तारखेला गाडी पाहिली आमची चांगली, त्याच बैलाबरोबर होती. सेमीला जरा त्या बैलाला थोडस पायाला दुखापत लागलेली, जर सेमी 7 मध्ये सगळ्यांना गाडी एक टांग्याने पुढे पळत होती.
एकट्याला सांभाळायला म्हणजे तेवढंच झेपत नाही आजकाल खर्च, म्हणून मग पाच.
झेपत नाही, नाही झेपत नाही म्हणून ग्रुप ना गुरु आम्ही एवढ्या ग्रुपनं बैल खरेदी केला सगळा एकटा. म्हणजे नात पण होतोय दुसरं म्हणजे कसं आता जाण्यापेक्षा आपले 1000-2000 प्रत्येक वेळेला खर्च होतात इकडे तिकडे, मग ते आपल्या स्वतःच्या जनावराला खर्च झालेले काय प्रॉब्लेम आहे, म्हणून ते आम्ही आपला नाद म्हणून गेलो.
हा हा, बरोबर.
आणि नाशिकला म्हणून बैल म्हणजे फिरायला पण गेलेलो. आणि बैल एका मित्राने आमच्या फौजी म्हणून आहे विशाल फौजी इंगलगावचे, त्यांनी आम्हाला बैल सुचवला की बघून या. म्हणजे आम्हाला बैल पसंत पडला. आम्ही आपलं सगळे ग्रुपच होतो तिथं, आम्ही गाडी करून गेलेलो. ते म्हणजे करूया तर नंतर घेऊया. मग आम्ही खरेदी केला, तिथून आणलो, घेऊन आलो आम्ही. आता 1-2 महिने घेऊन आलो.
नक्कीच धन्यवाद.
दादा काय आता सगळेजण आहेत पण बैलाचा जीव तुमच्यावर जास्त आहे.
हो, बैल माझ्याकडेच असतो सांभाळायला.
हा.
बैल अतिशय शहाणा आहे, एकदम समजदार आहे, त्याला सगळं कळतंय.
हा.
फक्त साथीदार व्यवस्थित भेटत नाही.
हा.
आम्ही आशा करतो की भेटेल चांगला. आज बी बऱ्यापैकी भेटलाय, मागल्या मैदानात होता, आज भेटलाय, चांगली गाडी पळली आणि आज राहील गाडी.
हम्म.
आम्हाला सगळ्याला आशा आहे की आज गाडी राहणार 100%.
आणि इथून पुढे पायऱ्या बी होतील चांगलं.
आणि पैरे बी चांगले होतील इथून पुढे.
पायऱ्याला नक्की काय अडचण येते?
पैऱ्याला काय होतंय, मोठ्या बैलातनी मागायला गेलं की मोठी बैलवाली खाली पैरा देत नाहीत. मग अशी आमच्यासारख्यांची बरेच बैल असून चांगली पळणारी बैल अंधारात आहेत.
बरंच बरं, तुमच्यासारखे अनेक बैल आहेत.
हो, बैल एवढा पळतोय आपला की चांगली चांगली गाडी मारायची ताकद आहे त्यात. फक्त काय होतं, पैरे भेटत नाहीत. आणि आज आता थोडंसं असं गाडी आपली बी पळली चांगली राहिली की मग थोडे भेटतील पैरे आपल्याला बी.
हा.
आणि देतील लोक, समजून घेतील, गाडी बी पळेल चांगली इथून पुढे आणि गुलालात राहील.
नक्कीच.
हो,
आजच्या मैदानात काय अपेक्षा आहे?
आजच्या मैदानात 100% गाडी राहील आज, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि राहणारच, ही 100% खात्री आहे.
हा. नक्कीच आत्मविश्वास आहे सगळ्यांनी मिळून एक नाद असावा बघा. एकानं बैल सांभाळायचं म्हटलं तर आत्ताच्या मितीला सोपा नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या प्रत्येकाकडे बैल आहेत. सर्वांना थोडं थोडं दोन पैसे वाटून हा नाद खेळला जातोय. असाच नाद खेळावा, कारण एकट्या दुकट्याचा नाद राहिलेला नाही. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी आणि येणाऱ्या मैदानासाठी पण शुभेच्छा. मित्रांनो, बैलाचा पारा बघा, आता पळून आलाय तरी आता उकरायला चालू केला होता. जबरदस्त शरीर आणि हा बैल तसा मोठा नाही, बैल अटकाच आहे, परंतु बैलाचा पळ जबरदस्त आहे. असा बाजी अजून एक नवीन बैल आपल्याला बघायला मिळाला. आणि तुम्हाला माहिती आहे आपण ज्या बैलापाशी जातो तो बैल 100% फायनलला राहतो आणि हा सुद्धा फायनलला राहील अशी अपेक्षा आहे. माझा मोठीपणा सांगत नाही, परंतु बैलाची काया तशी आहे पळण्यासारखी. 100% यांच्या बैल आज फायनलला राहू अशी इच्छा व्यक्त करतो. बैलाला राग पण तसाच आहे बघा. आज माझ्यावर नको कार्यक्रम करून जाईल.